आज आमच्या शिबिरामध्ये मागील तीन दिवसापासून पुणे येथील अ, जे पेशंट होते त्यांना या ठिकाणी सेन्सेशन अजिबात नव्हते. या भागा इतक्या भागामध्ये अजिबात सेन्सेशन कसल्या प्रकारचे नव्हते आणि आपल्या कॅम्पमध्ये आले असता आपण त्यांना आपली न्यूरोथेरपी
माझं नाव पंकज मोहोटकर, मी पुण्यामध्ये आहे, आय टीमध्ये आहे आणि बसून अ, काम करावं लागतं, त्यामुळे पाठीचा त्रास आणि त्याच्यामुळं हा भाग एक पाय पूर्ण नम झाला होता. तर इथं मला मुंग्या यायच्या गुडघ्याला आणि त्या अ, खूप वेळ एक दहा मिनटं उभं राहिलं की मुंग्या चालू व्हायच्या किंवा एक चाललो किंवा ट्रेकिंग केलं तर जास्त पाय दुखायचा. तर इथं आल्यापासून मला म्हणजे जे एक्सपेक्टेड therapy होती ती मिळाली, ड्राय कपिंग, हॉट कपिंग आणि अ, जलोका म्हणलाय सर, आमच्याकडे जवळ म्हणतात त्याला, तर ते लावल्यामुळे थोडं हे बऱ्यापैकी इथं आता अ, म्हणजे सेन्सेशन आले.
लीच therapy जे लोक म्हणतात. हा हा
आधी ह्या भागाला सेन्सेशन नव्हतं अजिबात, आता बऱ्यापैकी असं टोचलं तरी कळतंय की बाबा हे टोचलंय, नाही तर आधी हा भाग पूर्ण बधीर होता. सो
आणि तुम्हाला जो लंबरचा त्रास त्याला कसा इफेक्ट पडला तुम्हाला? आपण मी सांगितलं तुम्हाला की लंबरचा पण त्रास आहे तुम्हाला.
हा, तो तो सुद्धा ड्राय ड्राय कपिंग आणि हॉट कपिंग केल्यामुळे तो बऱ्यापैकी पडला. आणि सर आता व्यायाम सांगणार आहेत, ते सुद्धा केले की बऱ्यापैकी फरक पडला.
ओके, आमच्या कॅम्प बद्दल काय सांगाल, कसा वाटला तुम्हाला?
नाही, कॅम्प खूप छान पद्धतीनं तुम्ही हे केलंय, तुमचे पूर्ण स्टाफ खूप कोऑपरेटिव्ह आहे.
Okay okay.
प्रत्येक माणूस म्हणजे असा आम्ही पुण्यामध्ये बघतो ना, हॉस्पिटलमध्ये चिडचिड करतात लोक.